प्रहार म्हणून तुम्ही पाठिंबा देणार?
पाठिंबाने प्रहारवरच उभे करू.
प्रवीण दरेकरांनी तुमच्यावर एका मतदारसंघापुरते आमदार असल्याची टीका केली आहे, कसं पाहता टीकेकडे?
आम्ही बरोबर आहे, एका मतदारसंघापुरतेच आहे प्रवीणजी. मला वाटते आम्ही तुमच्यापेक्षा तर मोठे होऊच शकत नाही आणि आम्ही मतदारसंघापुरते जरी मर्यादित आहे तरी आमची गरज पडतं, देवेंद्रजींना फोन करावं लागतं, हे त्याच्यातलं महत्त्व आहे. हे प्रवीणजीला माहीत नाही, ते माझे मित्र आहे जवळचे. त्याच्यानं आम्ही सत्तेत राहत असतानासुद्धा मूळ शेतकरी, मजूर, दिव्यांग हे काही तत्त्व घेऊन चालतो आम्ही. त्याच्यावर जेव्हा जेव्हा बाधा होते तेव्हा तेव्हा आम्ही बोलतोय. ते काही कडू लागत असेल तर तेवढं पचवून घ्यायची ताकद सगळ्यांना ठेवली पाहिजे.
मग महायुतीचं जागा वाटप अजून झालेलं नाही आणि ते पण दावा केलेला आहे अमरावतीवर.
नाही नाही, आम्ही दावा गिवा केला नाही. आमचं असं म्हणणं आहे का मान सन्मान युतीमध्ये पाहिजे आणि चर्चा ह्या सगळ्या गोष्टीमध्ये होत नसेल तर आम्ही म्हटलं ना, मी खासदार आणि आमचे दोनशे तीनशे एका एका मतदारसंघात मी खासदार म्हणून उमेदवार राहील, अशा पद्धतीने समोर जाऊ आपण.
भाऊ इकडे.
त्याच्यानं कोणासोबत म्हटल्यापेक्षा आम्ही आमचं असं म्हणणं आहे का बॅलेट मी मतदान करतोय, माझं मतदान मला भेटलं का नाही भेटलं हा मूलभूत अधिकार आहे प्रत्येक मतदाराचा, तो त्याला भेटला पाहिजे. तो सध्या भेटत नाही. माझं मतदान मी मारल्यानंतर, बटन दाबल्यानंतर ते कोणाला भेटलं हे जर साधं त्याचा अधिकार त्याला भेटलं तर ही लोकशाहीचं पतन आहे आणि लोकशाही पतन झालं तर राष्ट्राचं पतन होईल.
एकीकडे भाऊ ईव्हीएम हटाव.
वरून जागा वाटपावर रस्सीखेच सुरू आहे. सुनेत्रा पवार निवडणूक लढवणार आहेत अजित पवार गटात आणि त्याच ठिकाणी विजय शिवतारे देखील अपक्ष म्हणून निवडणूक लढवणार आहेत, कसं पाहता?
मला असं वाटते का ते खरंच लढत असेल तर आपण त्यांच्यासोबत राहू, काय हरकत आहे. आमचा विषय असा आहे का जो पहाड़ों से टकराता है उसके साथ खड़ा रहना चाहिए.
प्रहार म्हणून तुम्ही पाठिंबा देणार?
पाठिंबाने प्रहारवरच उभे करू, त्याची इच्छा असली तर.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.